आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कसबा बावड्यातील सामाजिक कार्यकर्ते बंडू जाधव विविध उपक्रम राबवतात. आज त्यांनी स्वयं मतिमंद मुलांच्या शाळेतील मुलांना खाऊ वाटप करत ड्रीमवर्ल्ड वॉटर पार्कमधील खेळांचा आनंद लुटण्याची संधी उपलब्ध करून दिली.
कसबा बावडा इथले सामाजिक कार्यकर्ते बंडू जाधव आमदार सतेज पाटील यांचा वाढदिवस अनेक वर्षांपासून वेगळ्या पद्धतीनं साजरा करतायत. 12 एप्रिल रोजी होणाऱ्या आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी स्वयं मतिमंद मुलांच्या शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केलं. यावेळी विद्यार्थ्यांच्या हस्ते केकसुद्धा कापण्यात आला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी ड्रीम वर्ल्ड वॉटर पार्क इथं विविध खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी वॉटर पार्कमधील विविध खेळांचा मनसोक्त आनंद लुटला. याप्रसंगी श्रीराम सोसायटीचे संचालक धनाजी गोडसे, माजी महापौर स्वाती येवलुजे, नगरसेविका माधुरी लाड, सुधाकर कसबेकर, किशोर पाटील, दिग्विजय मर्दाने, सुनील पाटील, नितीन माने, निशिकांत कांबळे यांच्यासह स्वयं मतिमंद शाळेच्या शिक्षिका शीतल पाटील आणि स्मिता जाधव उपस्थित होत्या. या उपक्रमासाठी ड्रीम वर्ल्ड वॉटर पार्कचे पुबालन नायडू यांचं विशेष सहकार्य लाभलं.